City news, वसा जनसेवेचा.
विधानसभेची निवडणूक होत आहे. परवा दिवशी निकाल जाहीर होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळी समीकरण चर्चेत आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे एकत्र येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांनीही अशा प्रकारचं विधान केलं होतं. कधीही काहीही होऊ शकतं असं मलिक म्हणाले होते. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला असता तेव्हा त्यांनी सूचक असं विधान केलं आहे. शरद पवार यांच्यासोबत जायचं की नाही याचा निर्णय एकनाथ शिंदेच करू शकतील. आम्हाला यावर भाष्य करता येणार नाही. एकनाथ शिंदे साहेब योग्य दिशेनं जात असतात, आम्ही त्यांचा शर्ट पकडून जाऊ. एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. ते जिकडे जातील तिकडे आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत असं शिरसाट म्हणाले. महायुतीचे नेते एकत्रित बसून मुख्यमंत्री कोण हे ठरवणार आहेत. पंच्याहत्तर टक्के सर्वे आमच्या बाजूने. एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे. नितीश कुमार यांचं उदाहरण पाहिले तर तरीही मुख्यमंत्री आहेत. वरिष्ठांनी तो निर्णय घ्यायचा आहे. सर्वसामान्यांची भावना ती आहे. एकनाथ शिंदे ज्या भावनेनं काम करतात ते लोकांना आवडले. लाडकी बहीण योजना इतकी पॉवरफुल झाली की महिला आनंदी आहेत असं शिरसाट म्हणाले. यंदाच्या निवडणुकीत वोट जिहादचा मुद्दा चर्चेत आला, त्यावर शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचा वोट जिहाद सुरू होता, आमचं धर्मयुद्ध लढत होतो. आमचं धर्मयुद्ध सक्सेस झालं आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे यशस्वी झालंय. भाजप आमचा मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ छोट्या भावाला सहकार्य करतो असं शिरसाट म्हणाले.